ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक नववा गुणरूप नाम समास पहिला आशंका नाम. श्रीराम समर्थ. निराकार म्हणजे काय, निराधार म्हणजे काय, निर्विकल्प म्हणजे काय, मज निरोपावे. निराकार म्हणजे आकार नाही, निराधार म्हणजे आधार नाही, निर्विकल्प म्हणजे कल्पना नाही परब्रह्मासी. निरामय म्हणजे काय, निराभास म्हणजे काय, निरावयव म्हणजे काय, मज निरोपावे. निरामय म्हणजे जळमय नाही, निराभास म्हणजे भासच नाही, निरावयव म्हणजे अवयव नाही परब्रह्मासी. निप्रपंच म्हणजे काय, निकलंक म्हणजे काय, निरोपाधी म्हणजे काय, मज निरोपावे. निप्रपंच म्हणजे प्रपंच नाही, निकलंक म्हणजे कलंक नाही, निरोपाधी म्हणजे उपाधी नाही परब्रह्मासी. निरोपम्य म्हणजे काय, निरालंब म्हणजे काय, निरापेक्ष म्हणजे काय, मज निरोपावे. निरोपम्य म्हणजे उपमा नाही, निरालंब म्हणजे अवलंबन नाही, निरापेक्ष म्हणजे अपेक्षा नाही परब्रह्मासी. निरंजन म्हणजे काय, निरंतर म्हणजे काय, निर्गुण म्हणजे काय, मज निरोपावे. निरंजन म्हणजे जनच नाही, निरंतर म्हणजे अंतर नाही, निर्गुण म्हणजे गुणच नाही परब्रह्मासी. निसंग म्हणजे काय, निर्मळ म्हणजे काय, निश्चळ म्हणजे काय, मज निरोपावे. निसंग म्हणजे संगच नाही, निर्मळ म्हणजे मळच नाही, निश्चळ म्हणजे चळण नाही परब्रह्मासी. निशब्द म्हणजे काय, निर्दोष म्हणजे काय, निवृत्ती म्हणजे काय, मज निरोपावे. निशब्द म्हणजे शब्दच नाही, निर्दोष म्हणजे दोषच नाही, निवृत्ती म्हणजे वृत्तीच नाही परब्रह्मासी. निकाम म्हणजे काय, निर्लोप म्हणजे काय, निकर्म म्हणजे काय, मज निरोपावे. निकर्म म्हणजे कर्मच नाही, निकाम म्हणजे कामच नाही, निर्लेप म्हणजे लेपच नाही परब्रह्मासी. अनाम्य म्हणजे काय, अजन्मा म्हणजे काय, अप्रत्यक्ष म्हणजे काय, मज निरोपावे. अनाम्य म्हणजे नामच नाही, अजन्मा म्हणजे जन्मच नाही, अप्रत्यक्ष म्हणजे प्रत्यक्ष नाही परब्रह्म ते.
अगणित म्हणजे काय, अकर्तव्य म्हणजे काय, अक्षय म्हणजे काय, मज निरोपावे. अगणित म्हणजे गणित नाही, अकर्तव्य म्हणजे कर्तव्यता नाही, अक्षय म्हणजे श शेच नाही परब्रह्मासी. अरूप म्हणजे काय, अलक्ष्य म्हणजे काय, अनंत म्हणजे काय, मज निरोपावे. अरूप म्हणजे रूपच नाही, अलक्ष्य म्हणजे लक्षच नाही, अनंत म्हणजे अंतच नाही परब्रह्मासी. अपार म्हणजे काय, अढळ म्हणजे काय, अतर्क्य म्हणजे काय, मज निरोपावे. अपार म्हणजे पारच नाही, अढळ म्हणजे ढळच नाही, अतर्क्य म्हणजे तर्कच नाही परब्रह्म ते. अद्वैत म्हणजे काय, अदृश्य म्हणजे काय, अच्युत म्हणजे काय, मज निरोपावे. अद्वैत म्हणजे द्वैतच नाही, अदृश्य म्हणजे दृश्यच नाही, अच्युत म्हणजे चेवत नाही परब्रह्म ते. अछेद म्हणजे काय, अदाह्य म्हणजे काय, अक्लेद म्हणजे काय, मज निरोपावे. अछेद म्हणजे छेदेना, अदाह्य म्हणजे जळेना, अक्लेद म्हणजे कालवेना परब्रह्म ते. परब्रह्म म्हणजे सकळापरते, तयास पाहता आपणच ते, हे कळे अनुभवमते सद्गुरु केलिया. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे आशंकानाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.